नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 ऑगस्ट 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताने आपले पहिले पुनः वापरता येणारे हायब्रिड रॉकेट लॉन्च केलेले आहे, तर या रॉकेटचं नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी RHUMI1 अशा प्रकारचं नाव आहे त्या रॉकेटचं. काय नाव आहे? रहूमी म्हटलं तरी काय हरकत नाही. रियुजेबल हे प्रकारचं काय आहे? हायब्रिड रॉकेट आहे. आणि ते कोणी या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे? तर आपल्या प्यारा भारताने. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. आजच्या व्हिडिओला आपण या ठिकाणी 3000 लाईकचं एम ठेवूया. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणजेच नॅशनल स्पोर्ट्स डे दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी. विद्यार्थी मित्रांनो 29 ऑगस्टला दरवर्षी आपण या ठिकाणी राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून आपण साजरा करतो. याच्याबद्दल काही 3, 4, 5 पॉईंट्स आहेत, ते व्यवस्थितपणे लिहून घ्या. लिहून घ्या. दरवर्षी 29 ऑगस्टला आपण राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा करतो. हॉकीचे दिग्गज मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण हा दिवस साजरा करतो. राष्ट्रीय क्रीडा दिवस 2024ची थीम आहे, लिहून घ्या, प्रमोशन आणि शांततापूर्ण आणि समावेशक समाजासाठी खेळ, अशा प्रकारचा विषय आहे, अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. ठीक आहे, हे जे काय आपले मेजर ध्यानचंद आहेत यांनी भारताला 1928, 1932 आणि 1936 मध्ये सलग 3 ऑलिम्पिक सुवर्ण पदके जिंकून दिलेली आहेत. ठीक आहे, हे झालं या ठिकाणी नॅशनल स्पोर्ट्स डे बद्दल. अजून एक आपल्या maharashtraच्या संबंधित अशा प्रकारची एक न्यूज आहे, ती या ठिकाणी लिहून घ्या. देशाला पहिल्या वैयक्तिक ऑलिम्पिक पदकाचा बहुमान मिळवून देणाऱ्या या ठिकाणी स्वर्गवासी खाशाबा जाधव यांच्या 15 जानेवारी हा जन्मदिवस आहे. तर त्या त्यांच्या जन्मदिवसानिमित्त maharashtra राज्य क्रीडा दिवस म्हणून आपण साजरा करणार आहोत दरवर्षी 15 जानेवारीला. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. 29 ऑगस्टला आपण राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा करतो आणि 15 जानेवारीला आपण या ठिकाणी maharashtra राज्याचा क्रीडा दिवस म्हणून आपण साजरा करतो. कन्फ्युजन होऊ देऊ नका. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या या ठिकाणी दिवसाबद्दल. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, 1 ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह. 6 ऑगस्ट हिरोशिमा दिवस. 7 ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस. 8 ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस. 10 ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस. 12 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस. 13 ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस. 15 ऑगस्ट 2024ला आपण 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस. 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. कोणते राज्य आपल्या कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना स्वीकारणारे पहिले राज्य बनलेले आहे पूर्ण भारतामध्ये? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य maharashtra राज्य. तर maharashtra राज्य या ठिकाणी आपल्या राज्याच्या अंतर्गत असलेले जे काही स्टेट एम्प्लॉई आहेत, राज्य कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी युनिफाईड पेन्शन स्कीम योजना स्वीकारणारे पहिले राज्य बनलेले आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. UPS कर्मचाऱ्यांच्या सरासरी पगाराच्या 50% मागील 12 महिन्यांतील पेन्शन म्हणून देणार आहे. या ठिकाणी एक्स्ट्रा अजून 2 पॉईंट लिहून घ्या maharashtraबद्दल. maharashtra मंत्रिमंडळाने 7,000 कोटी रुपयांच्या नार, पार, गिरणा नदी जोड प्रकल्पासह इतर अनेक उपक्रमांना नुकतीच मंजुरी दिलेली आहे. नदीजोड प्रकल्पामुळे नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील सुमारे 50,000 हेक्टर जमिनीला सिंचन उपलब्ध करून देऊन शेतजमिनीला याचा या ठिकाणी फायदा होणार आहे. या सर्व गोष्टी maharashtra राज्याशी संबंधित आहेत. या ठिकाणी प्रथम गोष्टीबद्दल बोलण्यात आलेलं आहे. या ठिकाणी UPI ही जी काही स्कीम आहे ती प्रथम कोणत्या राज्याने या ठिकाणी लागू करण्याची घोषणा केली आहे तर maharashtraने. तर लगेच प्रथम प्रथम घटनेवरती चर्चा करूया. भारताचे पहिले संविधान संग्रहालय कॉन्स्टिट्यूशन म्युझियम या ठिकाणी उभारण्यात येणार आहे हरियाणामध्ये. छत्तीसगड राज्याचा पहिला 15 मेगावॉटचा तरंगणारा solar plant, floating solar plant हा या ठिकाणी उभारण्यात आला आहे भिलाई स्टील प्लांटने. भारताचे स्वदेशी या ठिकाणी पहिले स्वदेशी बॉम्बर मानवरहित विमानाचं नाव आहे FWD 200B, जे की विकसित करण्यात आलं आहे बेंगलोरमध्ये. पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो ट्रेन सुरू झाली बेंगलोरमध्ये. पहिली LNG चालित बस सेवा सुरू झाली केरळमध्ये. पहिल्या खगोल पर्यटन मोहिमेचे नाव आहे नक्षत्र सभा, सुरू झालं उत्तराखंडमध्ये.
हार्वर्ड प्रोग्राम सुरू करणारे पहिले विद्यापीठ ठरले आहे चंदीगड विद्यापीठ. जगातील पहिले 100% बायोडिग्रेडेबल पेन विकसित केलं आहे आपल्या भारताने. आणि UPI म्हणजेच या ठिकाणी UPI म्हणता येणार नाही, माफ करा मगाशी मी UPI म्हटलं, UPS unified pension scheme स्वीकारणारे पहिलं राज्य या ठिकाणी ठरलं आहे आपलं राज्य maharashtra राज्य. पुढचा प्रश्न, अलीकडेच रेल्वे बोर्डाने प्रथमच for the first time Dalit chairman, दलित अध्यक्ष आणि CEO म्हणून या ठिकाणी कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी एस कुमार असा ऑप्शन दिसेल किंवा सतीश कुमार असं ऑप्शन दिसेल. तर सतीश कुमार हे या ठिकाणी आता नवीन या ठिकाणी अध्यक्ष आणि CEO असणार आहेत आपल्या रेल्वे बोर्डाचे. ठीक आहे, या ठिकाणी यांच्याबद्दल अधोरेखित करण्यासारखं काय आहे तर ते प्रथमच किंवा पहिले दलित अध्यक्ष आणि CEO बनले आहेत रेल्वे विभागामध्ये. त्याच्यामुळे या ठिकाणी कदाचित हा प्रश्न फिरवून देखील विचारला जाऊ शकतो, कन्फ्युजन होऊ देऊ नका. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. केंद्रीय गृह सचिव आहेत गोविंद मोहन. अंमलबजावणी संचालनालयाचे नवीन संचालक बनले आहेत राहुल नवीन. भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक बनले आहेत S Paramesh. Paris para Olympic 2024 मध्ये भारतीय दलाचे शेफ डे मिशन असणार आहेत सत्यप्रकाश सांगवान. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारतीय दलाचे शेफ डे मिशन होते गगन नारंग. नॅस्कॉमचे नवीन अध्यक्ष आहेत राजेश नांबियार. ICCचे पुढील अध्यक्ष असणार आहेत जय शहा 2 डिसेंबर 2024 पासून. AAI भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष आहेत एस सुरेश. भारतीय किंवा भारत तिबेट सीमा पोलिसांचे अतिरिक्त महासंचालक बनले आहेत संजीव रैना. आणि रेल्वे बोर्डाचे पहिले म्हणजेच प्रथमच दलित अध्यक्ष आणि CEO बनलेले आहेत आपले सतीश कुमारजी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रॉपर्टी कन्सल्टन्सी फर्म नाईट फ्रँकच्या आंतरराष्ट्रीय निर्देशांक prime global cities index quarter 2 2024 मध्ये मुंबईचा क्रमांक काय आहे? तर आपल्या maharashtraची राजधानी मुंबईचा या ठिकाणी सेकंड रँक आहे, म्हणजेच दुसरा क्रमांक आहे. एक पॉईंट लिहून घ्या, जागतिक स्तरावरील 44 वेगवेगळ्या शहरांच्या यादीमध्ये मुंबई आणि दिल्ली अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरती या ठिकाणी आहेत. हा जो काही इंडेक्स आहे Knight Frank prime global cities index quarter 2 2024 याच्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर रँक आणि सिटीची जी काही रँक आहे याच्यामध्ये 1 नंबरला आहे मनिला, त्याच्यानंतर 2 नंबरला आहे या ठिकाणी मुंबई, 3 नंबरला आहे दिल्ली, 4 नंबरला आहे लॉस एंजलस आणि 5 नंबरला आहे मियामी. माझ्या मते मनिला कुठे आलं? फिलिपिन्समध्ये येतं बहुतेक, बरोबर. तर फिलिपिन्समधील या ठिकाणी मनिला हे पहिल्या रँकवरती आहे शहर. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, थोडंसं फास्ट होत असेल व्हिडिओ या ठिकाणी स्लो करून पाहू शकता आणि व्हिडिओला क्लिअरिटी येत नसेल तर तुमच्या मोबाईलमध्ये असं व्हिडिओला क्लिक करा, वरती सेटिंग नावाचा ऑप्शन येतो, त्या ठिकाणी तुम्ही 720p किंवा 1080 पिक्सल एवढं या ठिकाणी जे काही स्क्रीनची जे काही रिझोल्युशन आहे ते तुम्ही सेटिंगमध्ये करू शकता. त्याच्यामुळे तुमची जी काही क्लिअरिटी आहे, ती स्पष्टता आहे, ती अजून व्यवस्थितपणे या ठिकाणी दिसू शकेल. ठीक आहे, प्रश्न आहे निर्देशांकबद्दल. तर लगेच आपण काय करूया, लेटेस्ट जे काही इंडेक्स जाहीर करण्यात आले त्याच्यामध्ये आपल्या भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती नजर टाकूया.
लिहून घ्या. ग्लोबल फायर पॉवर रँकिंग 2024 मध्ये भारताचा क्रमांक आहे चौथा. लोकशाही निर्देशांक 2023 मध्ये आहे 41. जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक 2024 मध्ये आहे 42. महिला व्यवसाय आणि कायदा अहवाल 2024 मध्ये आहे 113. संयुक्त राष्ट्र मानव विकास निर्देशांक 2022 मध्ये आहे 134. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट 2024 मध्ये आहे 126. फिफा क्रमवारीमध्ये आहे 124. आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये आहे चौथा. हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये आहे 82. जागतिक कृषी निर्यात निर्देशांक 2024 मध्ये आहे आठवा. पुढचा प्रश्न, पावेल व्हॅलेरिविच दुरोव हे कोणत्या मेसेंजर ॲप कंपनीचे संस्थापक आणि CEO आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, टेलिग्राम. हे जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे त्याचे हे कोण आहेत? पावेल दुरोव हे त्याचे या ठिकाणी संस्थापक आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. नुकतेच टेलिग्रामबद्दल इंडियामध्ये बॅन होण्याची शक्यता आहे अशा प्रकारची न्यूज चालू आहे. मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या या यूट्यूब चॅनलचं व्हॉट्सअप चॅनल या ठिकाणी आपण ओपन केलेलं आहे, त्याला आजच्या आज जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जॉईन करून ठेवायचं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि व्हॉट्सअपला तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. WHO ने टिंबटिंबचा प्रादुर्भावाचा सामना करण्यासाठी 6 महिन्यांची जागतिक योजना सुरू केलेली आहे. 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एमपॉक्स. बरोबर, तुम्हाला माहिती आहे ग्लोबल इमर्जन्सी म्हणून त्यांनी हे डिक्लेअर केलेलं आहे. या योजनेचा उद्देश एमपॉक्सचे मानव ते मानवी प्रसारण कमी करणे हे याच्या मागचा मेन उद्देश आहे. याच्यासाठी या योजनेमध्ये जागतिक, प्रादेशिक आणि राष्ट्रीय प्रयत्नांचा समावेश आहे. संसर्ग साखळी विस्कळीत होण्याचा सर्वाधिक धोका असलेल्यांसाठी धोरणात्मक लसीकरण प्रयत्नांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. WHO ने अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. फुल फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संस्था मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना 7 एप्रिल 1948 झाली. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. उपमहासंचालक आहेत या ठिकाणी सौम्या स्वामीनाथन, महासंचालक आहेत टेड्रोस ॲधानॉम, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार आणि सदस्य देश आहेत 194. पुढचा प्रश्न, ऑगस्ट 2024 मध्ये भारतातील कोणत्या राज्यामध्ये कोंबड्यांमध्ये बर्ड फ्लू आढळून आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. एव्हियन इन्फ्लुएन्झा उद्रेकाला प्रतिसाद म्हणून ओडिसा सरकार जवळपास 20,000 पेक्षा जास्त पक्षी मारणार आहेत. ओडिसाच्या पुरी जिल्ह्यातील पिपली शहरामध्ये बर्ड फ्लूच्या प्रादुर्भावाची पुष्टी झालेली आहे. अनेक पोल्ट्री फार्ममध्ये H5N1 avian influenza या ठिकाणी आढळून आलेला आहे. तसेच ओडिसाबद्दल बोलण्यात आलं तर ओडिसामध्ये नुकतीच आपण 2-3 दिवसापूर्वी पाहिलं होतं, सुभद्रा योजना नावाची योजना सुरू करण्यात आली आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936ला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, पुढील शैक्षणिक वर्षामध्ये कोणते राज्य सरकार क्रीडा विद्यापीठ स्थापन करणार आहे? पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्य सरकार या ठिकाणी पुढील शैक्षणिक वर्षामध्ये हे राज्य सरकार क्रीडा विद्यापीठ स्थापन करणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, पुढील ऑलिम्पिक खेळांमध्ये तेलंगणातील खेळाडूंना जास्तीत जास्त पदके जिंकण्यासाठी मदत करणे यावरती ध्येय ठेवून राज्य सरकार क्रीडा युनिव्हर्सिटी स्थापन करणार आहे. तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या राज्याची स्थापना 2 जून 2014ला झाली, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत विष्णू देव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावनी, महावीर हरिणा आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पुढचा प्रश्न, तिसऱ्या आशियाई सर्फिंग चॅम्पियनशिप 2024 मध्ये भारतीय पुरुष संघाने कोणते पदक जिंकलेले आहे? तर आपल्या भारतीय संघाने या ठिकाणी सिल्वर मेडल जिंकलेलं आहे. कोणतं? सिल्वर मेडल म्हणजेच रौप्य पदक. आणि सुवर्ण पदक कोणी जिंकलं आहे? तर जपान या देशाने. पुढचा प्रश्न, उत्तर कोरियाचे नेते किम जोंग उन यांनी अलीकडेच कोणत्या लष्करी विकासाचे अनावरण केलेले आहे? पर्याय क्रमांक सी सुसाईड ड्रोन याचे या ठिकाणी डेव्हलपमेंट केलेले आहे. आत्मघाती ड्रोन असं मराठीमध्ये म्हणता येईल. हे स्फोटक वाहून नेणारे मानवरहित ड्रोन आहे जे शत्रूच्या लक्ष्यांवरती हेतुपुरस्पर लक्ष्य पाडण्यासाठी डिझाईन करण्यात आलेले आहे. प्रभावीपणे मार्गदर्शक क्षेपणास्त्रे म्हणून हे या ठिकाणी कार्यरत होणार आहे. पुढचा प्रश्न, TEDC म्हणजेच टेक्सास इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन च्या संचालक मंडळाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक बी अरुण अग्रवाल असं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी किसान की बात हा जो काय रेडिओ प्रोग्राम आहे, कार्यक्रम आहे, तो कोणी सुरू केलेला आहे? तर या ठिकाणी युनियन ॲग्रिकल्चर मिनिस्टर ज्यांचं नाव आहे शिवराज सिंग चौहान यांनी या ठिकाणी हा प्रोग्राम सुरू केलेला आहे. रेडिओ प्रोग्राम आहे किसान की बात असं त्यांचं नाव आहे. पर्पज आहे शेतकऱ्यांशी संवाद साधणे. या गोष्टी सर्व लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच मन्याची वाडीसह पहिले सोलार विलेज सुरू केलेले आहे? तमिळनाडू, राजस्थान, maharashtra की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी नेहमी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं, काही चुकत असेल तर करेक्शन करून घेणं आणि याच्यामध्ये या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये काही अजून इम्प्रूव्हमेंट होण्याची शक्यता आहे का, तुमचं काही सजेशन आहे का, तर जर असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगू शकता. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.